विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी आपला सूरज. आज आपण शिकणार आहोत अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी. तत्पूर्वी स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Learn and Grow with Suraj. तर बघा, अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी खूप मुलांना अडचणी येतात सोडवण्यासाठी. तर आपण ट्रिकने कसं काढायचं आणि सोडवायचे कसं दोन्ही पण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण सोडवून बघूया कसं सोडवायचं ते. तर त्यासाठी आपण एक एक्झाम्पल घेऊया. 8 वजा 3/7 इक्वल टू 8. सपोज एक एक्झाम्पल आहे विद्यार्थी मित्रांनो की 8 वजा 3/7 किती येतात ते आपल्याला बघायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, 8ला छेद नाही म्हणजे एक धरा, 8 पकडा. तर पहिले छेद समान करून घेऊ. छेद समान करायचे म्हटल्यानंतर 8ला 7 ने गुणायचं, 1ला 7 ने गुणायचं. हे आहे तसंच 3/7. बघा 56 वजा 3 छेद सारखा आहे म्हटल्यानंतर एकदाच घेऊ. बघा 56 वजा 3 किती आले मित्रांनो? 53 आले. 53/7 किती येतात रे? 53ला 7 नी भाग देऊ आपण. 7 1 7, जवळची संख्या कोणती? 7 7 49. बघा 7 आले. बघा हा 7 तसाच लिहायचा. इथपर्यंत कळलं? पूर्णांक आलाय आपला, हा पूर्णांक आहे. आता हा पूर्णांक कसा काढायचा? 7, कारण की छेदाची जी संख्या आहे ती वजा अंशाची संख्या म्हणजे आपलं, आणि छेद तसाच. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो हा 7 खूप इकडे झालाय. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आपलं उत्तर काय येणार आहे? 7 अंशामध्ये 4 छेदामध्ये 7. हे आलं आपलं आन्सर. आता सेम ट्रिकने कसं काढायचं, ट्रिक वापरून कसं काढणार तुम्ही बघा. आता एवढं लेंदी सोडवायची गरज आहे का मित्रांनो? नाही. ट्रिकने कसं सोडवायचं बघा. ट्रिक्सने कसं सोडवणार तुम्ही बघा. हा वजाबाकी म्हटल्यानंतर आपण पूर्णांक एकने कमी करायचा असतो. वजाबाकीचं चिन्ह असल्यानंतर पूर्णांक एकने कमी करायचा असतो. तेच पद्धतीने इथं जो रूल वापरला विद्यार्थी मित्रांनो तोच आपण डायरेक्ट पण वापरू शकतो. म्हणजे 7 वजा 3 म्हणजे आले 4 आणि छेद आहे तसा. हे झालं का रे विद्यार्थी मित्रांनो आन्सर आपलं? आले दोन्ही आन्सर सेम. या पद्धतीने ट्रिक वापरून पण आपण लवकरात लवकर कसं सोडवायचं ते बघू शकतो. ही ट्रिक आपण वापरून MPSC आणि UPSC साठी पूर्ण तयारी करू शकतो. त्यानंतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, तलाठी भरती वगैरे किंवा इतर ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात त्यासाठी आपल्याला जर असं विचारलं तर आपण ट्रिक वापरून या पद्धतीने, आणि जे आपले विद्यार्थी आहे 7वी 8वी 9वीचे त्यासाठी आपण लेंदी पद्धतीने या पद्धतीने सोडवू शकतो.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, आणखी नेक्स्ट एक्झाम्पल आणखी समजण्यासाठी बघूया आपण. समजण्यासाठी एक्झाम्पल बघूया. हे ट्रिक समजले असेल सर्वांना, तर आपण पुढे जाऊन आणखी लेंदी एक्झाम्पल बघूया. तर आपण एक्झाम्पल घेऊया. बघा, सेकंड नंबरचं एक्झाम्पल आहे 5 5 3/4, पूर्णांकामध्ये 5 3/4. आणि सेकंड एक्झाम्पल आहे विद्यार्थी मित्रांनो अधिक. बघा इथे अधिक आहे, अधिक म्हणजे प्लस केलेला आहे. 8 अंशामध्ये 2/5 इक्वल टू how many. मग विद्यार्थी मित्रांनो बघा, आपली ट्रिक वापरायची इथे. तर आपल्या ट्रिकनुसार विद्यार्थी मित्रांनो जे एक्झाम्पल आहे ते आपण सेट करून घेऊया. बघा इथे प्लसचं चिन्ह आहे का रे मित्रांनो? हो. मग हा 8 आणि 5 आपण वेगळा काढू शकतो. तर बघा 5 अधिक 8, 5 अधिक 8, त्यामध्ये आपण यांना कंसात टाकून देऊ. 3/4 अधिक 2/5. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण इथपर्यंत स्टेप केली, कळली सर्वांना, सर्वांना लक्षात आली. तर 8 आणि 5 किती झाले विद्यार्थी मित्रांनो? 13 झाले. 13 याचा विषय संपला. कंसामधले बघा आपल्याला छेद समान करायचे म्हटलं याला 5 निगुणा, याला 5 निगुणा, याला 4 निगुणा, याला 4 निगुणा. बघा विद्यार्थी मित्रांनो किती आले? 5 त्रिक 15 छेद 20 प्लस 4 दुने 8, छेद सारखा आहे म्हटल्यानंतर 13, 15 8 23 छेद 20, 23 छेद 20. पण इथे 13च्या आणि 23च्या मध्ये काय आहे? प्लसचं चिन्ह आहे विद्यार्थी मित्रांनो. काय आहे? प्लसचं चिन्ह आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा याचा आपण भागाकार करू शकतो. 20 1 20, 20 1 20, खाली राहिले 3, म्हणजे 13 अधिक 1, 3 भागाकारात राहिले म्हणून 3 आणि हे 20 इक्वल टू 14 3 छेद 20. आन्सर आलं का मित्रांनो? आलाय सर्वांचा आन्सर? इथपर्यंत काय अडचण नसावी.
आता विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्ही आपण लेंदी बघितलं, आता ट्रिकने बघूया आपण कसं काढायचं. ट्रिकने बघा, 5 अधिक 8 म्हणजे किती झाले? 13 झाले. हा झाला आपला पूर्णांक झाला. तर त्यानंतर आपण इथे बघा छेद समान करायचे म्हणून आपण समान इथे पण करू शकतो, तोंडी उत्तर काढू शकतो विद्यार्थी मित्रांनो. बघा गुणिले 5 गुणिले 5, तर बघा इथे येईल 23 20. आता भागाकार दे इथं पण देऊ शकतो आपण. तर बघा बाकी राहिले 3 3 20. बघा 13 प्लस 1 भागाकार आला 1, बाकी राहिली 3 छेद 20, म्हणून 14 3 छेद 20 आलं विद्यार्थी मित्रांनो उत्तर. तर या पद्धतीने आपण काढू शकतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे झालं बेरजेचं एक्झाम्पल. आपण घेऊ वजाबाकीचं एक्झाम्पल. बघा वजाबाकीचं एक्झाम्पल घेऊ विद्यार्थी मित्रांनो आपण. काय आहे वजाबाकीमध्ये 3 नंबरचं 18 वजा 5 2 छेद 9. बघा 18 वजा 5 2 छेद 9, 18 वजा 5 अधिक 2 छेद 9. आपलं इथं चिन्ह नाही म्हणजे आपण बघितलं मगाशी की 2 छेद सॉरी प्लसचं चिन्ह असेल. तर विद्यार्थी मित्रांनो आपण काय करू, याला वजाबाकीचं चिन्ह देऊ, सॉरी याला कंसामध्ये टाकू. तर 18 वजा 5 बाहेर येतील. वजा वजा असेल तर आपल्याला माहिती आहे की वजाबाकी असेल तर कंसातले चिन्ह बदलतात. त्यामुळे त्या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो 18 वजा 5 प्लस तिथं मायनस होईल, मायनस 2.2 छेद 9. तर विद्यार्थी मित्रांनो 18 वजा 5 आले 13 वजा 2 छेद 9. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला एक रूल माहिती आहे, बेरजेच्या वेळेला बघितलं होतं आपण, हा छेद हा पूर्णांक जो आहे तो एकने वाढत होता, आता हा पूर्णांक एकने कमी होत होता. त्या पद्धतीनेच आपण जे आपल्याला जेव्हा जो फरक आहे तो एकने कमी होईल, म्हणजे 12 पूर्णांक येईल वजा 9 आहे तसाच, तर 9 वजा 2 भागिले 9 म्हणजे छेद 9, तर 12 वजा 9 म्हणजेच आता वजाबाकीचे चिन्ह निघून जाईल. त्या पद्धतीने जर आपल्याला बघा 12 7/9, 12.7/9 हे उत्तर आलेलं आहे मित्रांनो आपलं. इथपर्यंत सर्वांना कळालेले असेल. तर आपण नेक्स्ट बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी एक्सरसाइज देऊया. आपण जे शिकलोय त्यासाठी तुम्ही मला आन्सर कमेंटमध्ये सांगायचा आहे. तर आपण एक्झाम्पल एक्सरसाइज देऊया. एक्सरसाइजमध्ये 3 7/9 बघा इक्वल टू 4. सेकंड आहे विद्यार्थी मित्रांनो 5 2/5. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे काही नाही म्हणजे प्लसचं चिन्ह आहे, तर तुम्ही ट्रिक वापरून सोडवा किंवा विदाऊट ट्रिकने मला आन्सर द्या कमेंटमध्ये. त्याचप्रमाणे 3 वजा 7/11 बघा, किंवा 8 वजा घ्या, 8 वजा 4 नंबर. बघा विद्यार्थी मित्रांनो, 5 4/6 इक्वल टू 8. बघा हे 4 एक्झाम्पल दिलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आपले जे आन्सर आहे ते कमेंटमध्ये तुम्ही ट्रिकच्या सहाय्याने सोडवा किंवा विदाऊट ट्रिक सोडवून मला आन्सर कमेंटमध्ये लिहून पाठवा. तर विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> आज आपलं लेक्चर अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी कसे वाटले हे तुम्ही चॅनलमध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे जर चॅनल आवडला असेल किंवा लेक्चर आवडले असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करू शकता आणि आपले जर नवीन युजर असेल तर त्यांमध्ये सबस्क्राईब करून आपल्याला <clears throat> आपल्या मित्रांना शेअर करू शकता, जेणेकरून आपल्याला पेपरमध्ये एक्झाममध्ये कसे ट्रिक वापरून नवीन नवीन एक्झाम्पल सोडवायचे आहे याची आपल्याला माहिती भेटेल. तरी आपले जे एक्झाम्पल आहेत आणि ट्रिक आहे त्या फॉलो करण्यासाठी आपल्या चॅनलचे बेल आयकॉन क्लिक करा. आपले नवीन नवीन व्हिडिओ बघून आणखी ट्रिक कशा वापरायचे हे आपण शिकू शकतो. तरी thank you to all of you.